nagpurच्या अजनी पोलीस ठाण्याअंतर्गत पैशांच्या वादातून एका गुन्हेगारानं आपल्याच मित्राची दगडानं ठेचून हत्या केली. तर हत्येनंतर आरोपीनं पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केलं. विशेष म्हणजे आरोपी 2 महिन्यापूर्वी एका हत्येच्या गुन्ह्यात कारागृहातून बाहेर आला होता.
हत्येची ही घटना गुरुवारी रात्री अजनी पोलीस ठाण्यांतर्गत रेल्वे क्वार्टर परिसरातील अविनाश मैदानाजवळ घडली. मृतक कुलदीप चव्हाण हा म्हाळगीनगर येथील रहिवासी असून आरोपी रिचेश सिकलवार याने दगडाने ठेचून हत्या केली होती. कुलदीप आणि रिचेश हे दोघेही मित्र असून दोघांनाही दारूचे व्यसन होते. 2 महिन्यापूर्वी आरोपी रिचेश नंदनवन हत्या प्रकरणात कारागृहातून बाहेर आला होता. शुक्रवारी रात्री दोघांनी बसून दारू प्यायली. यातच पुन्हा दोघांमध्ये पैशावरून वाद झाला. रागाच्या भरात रिचेशने कुलदीपची दगडाने ठेचून हत्या केली. हत्येनंतर रिचेशने अजनी पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण करत गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून कुलदीपचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला आणि खुनाचा गुन्हा नोंदवून आरोपी रिचेशला अटक केली.
तर अजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 27/12/2024 रोजी एक दरम्यान रात्री 12:30च्या दरम्यान एक मृतक नामे कुलदीप राजेंद्र सिंग चव्हाण याला आरोपी नामे रिचेश दीपक शिकलवार याने डोक्यामध्ये दगड घालून जीवानिशी ठार मारलेला आहे. यामध्ये जो आरोपी आहे रिचेश दीपक शिकलवार हा रेकॉर्डवरील आहे. आरोपी आणि मयत हे दोन्ही हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे आहेत. आरोपी हा 1-2 महिन्यापूर्वी जेलमधून सुटून आलेला आहे. तो रेकॉर्डवरील आहे. त्याच्यावर अद्यापपर्यंत अजनी पोलीस स्टेशनचा धरून 3 गुन्हे दाखल आहेत. दारू सोबत पिलेले होते, अजून तो तपास आहे आणि पैशाचं किती पैशाचा व्यवहार आहे तोही अजून तपास चालू आहे. तर हो, हत्यानंतर आरोपी हा अजनी पोलीस स्टेशनला आला होता आणि त्यांनी सांगितले की मी माझ्या मित्राचा खून केलेला आहे.